हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण एक्सरसाइज करायला दररोज कंटाळा येतोय, कुठल्या एक्सरसाइज करायच्या कळत नाही आहे, तर फक्त सूर्यनमस्कार करूनही तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर तुम्हाला सुरुवातीपासून 10 किंवा 5 असं सूर्यनमस्कारपासून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. हळूहळू तुम्ही 10, 20, 30 असे सूर्यनमस्कारचे तुम्हाला काउंटिंग वाढवायचे आहेत. यामुळे ना तुमच्या पूर्ण शरीरावरील फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते, पूर्ण शरीराची हालचाल होते. त्यामुळे सूर्यनमस्कार नक्की करा. फक्त 8 दिवस जरी तुम्ही दररोज सूर्यनमस्कार करून पाहिले ना तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये स्वतःच रिझल्ट दिसणार आहे. तुमचं जे काही शरीर आहे ना ते तुम्हाला हलकं हलकं वाटणार आहे आणि तुम्ही हळूहळू तुमचं वजन आणि तुमचं फॅट लॉससुद्धा होणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.